नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे भोगीची भाजी. जानेवारी महिन्याच्या सुरुवातीलाच भोगी आणि संक्रांतीचे आगमन होते आणि बाजारात वेगवेगळ्या हिरव्या भाज्या मिळायला सुरुवात होते. म्हणूनच भोगीच्या दिवशी ही मिक्स भाजी करण्याची प्रथा पडलेली असावी असे मला वाटते. ही मिक्स भाजी करण्यासाठी मी घेतलेले आहेत वांगी, बटाटे, टमाटे, गाजर, ओले हिरवे हरभरे, वालाच्या शेंगा, कोथिंबीर, वाटाणा, आले जिरे लसूणाची पेस्ट आणि तीळ. यामध्ये तुरीच्या शेंगांचे दाणे सुद्धा घेतले जातात, पण मी ते आज घेतलेले नाहीत. एका कढईत तेल तापल्यावर मी मोहरीची फोडणी, त्याचप्रमाणे अर्धा चमचा जिरे टाकून त्याची फोडणी करून घेतली आहे. हे सर्व तडतडल्यावर त्यात मी मिक्सरमधून तयार केलेले आले जिरे लसूण याची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि हे सर्व मी आता परतवून घेतलेले आहे. हे थोडे तांबूस होईल तोपर्यंत चांगले परतवून घ्यायचे आहे आणि नंतर त्यामध्ये 2 चमचे लाल तिखट, त्याचप्रमाणे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि 2 चमचे काळा मसाला टाकून घेणार आहे आणि चांगले परतवून घेणार आहे. हे सर्व मी आता परत एकदा परतवून घेणार आहे. थोडे तेल कमी झालेले आहे, त्यात मी थोडे तेल सुद्धा परत टाकून घेणार आहे आणि त्यात मी आता थोडा हिंग सुद्धा टाकलेला आहे. हिंग टाकून झाल्यावर त्यात मी चिरलेला बारीक टोमॅटो टाकून परत एकदा चांगला मऊ होईल तोपर्यंत सारखा परतवून घेणार आहे. जर टोमॅटो जास्त कडक असेल तर त्यात थोडं पाणी घालून चांगला शिजवून घ्यावा, म्हणजे तो मऊ शिजतो. कढई तापल्यामुळे मी थोडा वेळ गॅस बंद करून घेतला होता. आता मी तो परत पेटवून घेतलेला आहे आणि आता परत ते चांगले परतवून घेणार आहे. टोमॅटो परतवून झाल्यावर त्यात मी आता थोडी तीळ टाकून घेणार आहे. नंतर त्यात वाटाणा, हिरवा हरभरा, त्याचप्रमाणे वालाच्या शेंगा, गाजर आणि घेतलेला बटाटा टाकून घेतलेला आहे.
त्याचप्रमाणे वांगी सुद्धा टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व मी चांगले परतवून घेणार आहे. सगळे चांगले एकजीव झाले पाहिजे असे परतवून. भोगी म्हणजे उपभोग, म्हणजेच या काळात येणाऱ्या वस्तू किंवा या काळात येणाऱ्या शेतातील विविध भाज्या यांचा आपण उपभोग घेतला पाहिजे असा याचा अर्थ. म्हणजेच भोगीच्या दिवशी या सर्व भाज्या एकत्र करून ही भोगीची भाजी बनवली जाते आणि ही भाजी तीळ लावलेल्या भाकरीसोबत खाल्ली जाते. म्हणजेच तीळ आणि बाजरी हे उष्णता निर्माण करणारे पदार्थ आहेत, म्हणून या भाज्या आणि हे पदार्थ या दिवसात खाल्ले जाते. यात आता थोडे चवीनुसार मीठही टाकून घेतलेले आहे आणि चिरलेली बारीक कोथिंबीर सुद्धा मी टाकून घेतलेली आहे. आता मी हे सर्व एकजीव होईल या पद्धतीने चांगले परतवून घेतलेले आहे. हे बघा मी कशी भाजी परतवून घेतली आहे ते. आणि ही भाजी थोडी मऊ शिजण्यासाठी थोडे पाणी सुद्धा घालून घेतलेले आहे. पाणी टाकून झाल्यावर परत एकदा परतवून घेतलेले आहे. या भाजीला मी आता शेवटचे एकदा चांगले परतवून घेणार आहे. हे सर्व चांगले एकजीव झाल्यावर त्यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटे भाजी चांगली शिजण्यास ठेवणार आहे. आता भाजी कशी झाली आहे ते एकदा मी पाहून घेणार आहे आणि परत एकदा झाकून ठेवणार आहे. आता आपली भाजी पूर्ण शिजून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा पुरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. अगदी गोड अशी चव असणारी ही भाजी खायला खूप छान लागते.
आता आपली भाजी तयार झालेली आहे.
तुम्ही ती एकदा नक्की ट्राय करा.
मस्त बघा.
आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.